그렇다. 이 해내겠다. 좋아. 아니. 이게 타이 타이 काय नाही पालकमंत्री साहेबांनी आज हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने धर्मवीर नंदिगे साहेबांच्या आशीर्वादाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आज आमच्या दोघांना टोपी आयार पाठविण्यात आलेला आहे हे सगळं माध्यम नितीन दादाच्या माध्यमातून सगळं घडून आलेलं आहे नितीन दादा आणखी यांच्या माध्यमातून घडून आलेलं आहे सगळं सत्कार आमचे व्यवस्था व्यवस्थित झाली हे म्हणून साहेबाचे साहेबाने अचानक आमच्या सारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या घरी म्हणजे भेट दिली हे ह्यानं साहेबांनी सन्मान दिला आम्हाला नाही नाही साहेब मी बत्तीस वर्ष निष्ठावंश विश्वनी म्हणून राहिलेलो आहे त्याच एक कारण आहे बाळासाहेबांचे विचार आनंदिके साहेबांचे विचार आणि हे जपायचं काम महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेलं आहे त्यांना प्रेरित होऊन मी एकनाथ शिंदे साहेबांच्या गटात आलेलो आहे त्यांच्याविषयी बोलू शकत नाही मी मी खूप खूप मोठा बदल आहे गोरगरीबाची किंमत नाही त्या गटात माझ्यासारख्या सैनिकाची किंमत नाही तिथं आज ही जो सन्मान दिला ना ही फक्त एकनाथ शिंदे साहेबच करू शकते दुसरं कोणी करू शकत नाही हा सन्मान लय मोठा आहे माझ्यासाठी एक सामान्य शिवसैनिकासाठी काय ना सरनाईक साहेबांनी एवढं मोठं आम्हाला केलं आज म्हणजे हे ज काय विषय सुद्धा झालेला आहे की असं काही नसतं महिलांनी स्वतःच्या पायावर राहावं स्वतःच करावं स्वतःची जागा स्वतः निर्माण करावी आणि योग्य काय अयोग्य काय याची निवड करून शिवसेना कशी आहे हे जाणून घेऊन आता महिलांनी दिलायच निकाल जो आहे महिलांचा तो दिलाय महिलांनी दाखवून दिले की लाडका भावासाठी केलं असंच लाडक्या भावासाठी आम्ही सर्व महिलांनी करावं पुढे देऊ आम्ही शहराजीसाठी तुमच्या समोरच आहे ना हे पहिले लोकांनी काय देवे लावलेत बोलण्यात सगळे माहितच आहे ना काय त्याच्याविषयी बोलायचं हे नाही काय दिवे लावलेत अडीच वर्षे ते सत्तेत होते काय दिवे लावलेत त्यांनी आज हे केलं ते केलं म्हणते काय फोन उचलण्या काय केलेलं आहे त्याने त्याचा विकास काय शंभर टक्के शहराचा सगळं विकासासाठीच बोलणं झालेलं आहे शहराचा काय आमचे मुलेत ना भाऊ वगैरे रात्री विषय खूप म्हणजे करायचं आहे शहरासाठी आणि ते आम्ही साहेबाकडे मागणी केलेलीच आहे अजून नाही केली トリューナリーサイバー。